आरपीआयचे प्रदेश उपाध्यक्ष, आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते, माजी महापौर विवेक कांबळे यांच्या पार्थिवावर मिरजेतील कृष्णा घाट येथे अंत्यसंस्कार करण्यात आले. मुलगा स्वेतपद्म याने विवेक कांबळे यांच्या पार्थिवाला अग्नी दिला. आपल्या नेत्याचे अंतिम दर्शन घेण्यासाठी हजारोंचा जनसमुदाय उपस्थित होता. त्या अगोदर सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेच्या परिसरात आयुक्त सुनील पवार, माजी स्थायी समिती सभापती जगन्नाथ ठोकळे आणि सर्वपक्षीय माजी नगरसेवक, सामाजिक कार्यकर्ते यांनी विवेक कांबळे यांचे अंतिम दर्शन घेतले. त्यानंतर मिरज येथील त्यांच्या घराजवळ पार्थिव अंतिम दर्शनासाठी ठेवण्यात आलं. बुद्धविहार येथे बुद्धवंदना देऊन कांबळे यांना अभिवादन करण्यात आले. त्यानंतर मिरज शहरातून कृष्णा घाटपर्यंत अंत्ययात्रा काढण्यात आली. मिरज शहरातील प्रमुख रस्त्याच्या दुतर्फा मोठा जनसमुदाय विवेक कांबळे यांचे अंतिम दर्शन घेण्यासाठी उभा होता. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरवदे, काँग्रेसचे नेते विशाल पाटील, भाजपाचे नेते सुशांत खाडे, आरपीआयचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र खरात, संजय कांबळे, राष्ट्रवादीचे प्रमोद इनामदार, राष्ट्रवादीचे बाळासाहेब होनमोरे, माजी नगरसेवक सुरेश आवटी, माजी नगराध्यक्ष बाळासाहेब कदम, डॉक्टर विनोद परमशेट्टी, महादेव कोरे, दलित महासंघाचे सतीश मोहिते, काँग्रेसचे मनोज सरगर, राष्ट्रवादीचे अभिजित हारगे, वंचित बहुजन आघाडी जिल्हाध्यक्ष महावीर कांबळे, आरपीआयचे शहर जिल्हाध्यक्ष पोपटराव कांबळे, नितेश वाघमारे, प्रभाकर नाईक यांच्यासहित विविध क्षेत्रातील मान्यवर आणि हजारो समुदायाने विवेक कांबळे यांना श्रद्धांजली वाहिली. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे प्रदेश उपाध्यक्ष, आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते आणि माजी महापौर विवेक कांबळे यांचे शुक्रवारी सकाळी 9 वाजता दुःखद निधन झाले. पुणे येथील खाजगी रुग्णालयात त्यांची प्राणज्योत मालवली. ते 67 वर्षांचे होते. त्यांच्या पश्चात पत्नी, मुलगा, मुलगी, बहीण, भाऊ, त्यांची मुले असा परिवार आहे. एक महिन्यापूर्वी त्यांचा अपघात झाला होता. त्यांच्यावर पुण्यातील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू होते. उपचारादरम्यान त्यांचे निधन झाले. त्यांच्या जाण्यानं संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रावर शोककळा पसरली आहे. दीनदलितांसाठी आयुष्यभर लढणारा पॅन्थर अशी त्यांची ओळख होती. मिरजमध्ये 1 जून 1956 रोजी विवेक कांबळे यांचा जन्म झाला. त्यांचे वडील आप्पा कांबळे हे रेल्वे कर्मचारी होते, तर आई हौसाबाई गृहिणी होत्या. 5 बहिणी आणि 4 भाऊ असा त्यांचा परिवार होता. घरच्या बेताच्या परिस्थितीमुळे त्यांना शिक्षण अर्धवट सोडावे लागले. मात्र वयाच्या 10व्या वर्षापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पुस्तक वाचनाची सवय त्यांना होती.
बाबासाहेबांच्या विचाराने प्रेरित झालेले विवेक कांबळे यांनी वयाच्या 16व्या वर्षापासून आंबेडकरी चळवळीत काम करण्यास सुरुवात केली. 72 साली भीषण असा दुष्काळ पडला होता. या दुष्काळात गोरगरिबांचे अतोनात हाल सुरू होते. या काळात गोरगरिबांना मदत करण्याच्यासाठी हा तरुण धडपडत होता. त्यानंतर विद्यमान केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या नेतृत्वाखाली दलित पॅन्थरची चळवळ विवेक कांबळे यांनी घराघरापर्यंत पोहोचवली. दलितांच्या वर होणाऱ्या अन्यायाच्या विरोधात प्रखरपणे लढा विवेक कांबळे यांनी दिला. आक्रमक वक्तृत्व आणि संघटन कौशल्यामुळे ग्रामीण भागात दलित पॅन्थर एक मजबूत संघटना तयार झाली. दलित पॅन्थर ते RPI एक नेता एक पक्ष एक झेंडा या तत्वावर कांबळे यांनी एकनिष्ठपणे RPIची चळवळ रुजवली. तत्कालीन मिरज नगरपालिका आणि आत्ताची सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेमध्ये विवेक कांबळे 7 वेळा नगरसेवक म्हणून निवडून आले. गटनेता आणि महापालिकेचे महापौर पदसुद्धा त्यांनी भूषवलं. महापालिकेतील एक अभ्यासू नगरसेवक अशी त्यांची ओळख होती. RPIचे जिल्हाध्यक्ष म्हणून त्यांनी अनेक वर्ष काम पाहिले. सध्या RPIचे प्रदेश उपाध्यक्ष पद त्यांच्याकडे होतं. त्याचबरोबर RPIचे कोल्हापूर जिल्ह्याचे निरीक्षक म्हणून ते काम पाहत होते. सर्व पक्षीय आणि सर्व क्षेत्रातील लोकांच्या बरोबर त्यांचे चांगले संबंध होते. तसेच सांगली जिल्हा फुटबॉल असोसिएशनचे जिल्हाध्यक्ष म्हणून सुद्धा त्यांनी काम पाहिलं आहे.